लका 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 लका. आय शप्पथ, बघा मनूची लेकर बघ आळ्या वळवळ केल्या म्हणे पळायला लागले.
अगं ताटल्या ताटल्या ताटल्या.
अयो साडीवर चढली. चार चौकांना येड लावायला लागले ते बघा. ए, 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 अरे बाबा कधी मिळालाय का नाही? रोज खाते ते तरी हावऱ्यावानी कशी करते तो आयुष्य तो. अरे बघा आई माझी पांडुरंगाची वारी करून आले म्हणे इटेलाच लावून आली या. तर बघ त्यानं घेतलं ह्या बॅग मिल गया मिल गया.
कागद आजी आहे आपलं.
हे बघ ते तर यो. कापडावर चाललंय. ए, सरक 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 सरक. चल.
कापडं ठेव की ह्याच्यावर बाई, घाण होते ती का? घाण होते ती, खायला जायचं असते बाई.
ताटातच बसून खाल्लं, हेच मालक व्हायला लागला आता एकटा.
ये हजम होना चाहिए.
कसं आहे ते तुला घेणार बाबू.
दादी मांजराने उठवलं का तुला? हा 300च झालत की म्हणा, 300च.
त्याच्याकडून 500 आणलं की मी शब्दाला जागतो म्हणलं का नाही? समाधानाला फोन करा आणि ती विचारते तर.
नाही
अगं आई याला माशी पण आणले तर का 500 आणले तर.
इकडे यायला मला.
हे बाय बघ मी खोटं बोला माय तुझ्या शिपत आणले तर का 500.
हा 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 खरं का?
हा तुझ्या शिपत आणले तर 500.
कुणाकडनं?
समाधान करून.
खरं का?
हो.
आई हसायचं नाही, हसायचं नाही.
हा नाही ग, आकलायच्या नाही ग. नाही.
काकडेकडनं नाही का आणलं?
हा नाही.
काकडेकडनं खरं.
समाधानला विचार फोन कर.
मग किती आणलं ते त्यांच्याकडनं?
500 आणि भंगारचं पैसे तेवढे मोड घातल्या कट करून उचल.
ए आया, बाय नाही तिला नसलं द्यायचं तर बघू माझ्याकडे.
थांब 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 बाई, मला सांग. थांब की 320 हातात दे की बाळा.
कट केलं की उचल.
अगं सगळी उचल कट करून 320 320 येत होतं म्हणली सारिका मावशी.
आणि 60 रुपये वरचं, 60 रुपये गाडी खर्चाचं.
मग किती येत होतं?
290 290. त्यांना 40 रुपये दिले नाही तर वरचं.
होय.
आय, तिला जर विश्वास बसत नसला तर माझ्याकडे द्या, मी मस्त काय काय आणलं.
तुम्हाला वाटत असेल आईला अशी काय विचारते तर तुम्हाला सांगते प्रेक्षक हो.
चला.
तर आई काय करते, घरात कमी पडलं की व्याजाबजानं आणते व, म्हणून तिला विचारते, दुसरं काय नाही बरं का.
अर्ध उलट.
नाहीतर म्हणचाल पैसे कशी विचारते, पैसे कशी मागते, काय नाही बघा, एवढंच म्हणणं आहे.
अरे तिथं ढीग आहे की त्याच्यावर ठेवू दे की.
दादे
अरे ढीग आहे की तिथं.
काय झालं, विचारात का पडली एवढे?
अगं, आमचं काय पाच पैसे नाही ते रातचं बांग.
आय माल नाही घेतला ना, काटा लगेच काढला.
आ.
आणि कालचं बी दिलं नाही तर तुझं किती झालत?
नाही ते. 80 रुपये.
80 रुपये. आणि आज इकलं नाही?
नाही, छापल्या साडे.
काटा लगेच काढला. त्या त्या ह्यानं गटुडा बांधलं आणि ठेवलं आतमध्ये.
पाऊस चालू आहे ग आता.
रात्री भिजलं मग तरी इथं आली माल घालून.
काय करायचं आहे बाबाकडे बघायचं.
आता दादी तुला मी भंगारला का नाही, थांब जरा, मला एवढं देणार आहे तर भैयासाहेब पत्र. मग त्यांनी पत्र दिलं का नाही, मग तुला थोडी पुढं सावली करून देते. सावलीला का नाही भेळ बिळ विकत बसायचं.
आपण मग पाच पैसे बी नाही तर रातच्या धरून माल घालते ती.
होय अगं, उद्या सकाळ सकाळ जायचं, उद्या आहे की काम.
आता ते उद्या सकाळ देईल की. तो म्हणले का मला कालचा पैसा ऐकत दे म्हणून.
बरं जाऊ द्या, चला. आता ही मनूची लेकरं बघा येड्यावानी किती करते, ती लय हावरी निघली बाबा. हो का, आमची देवपूजा बघा घरातली कशी वाटते या.
अरे लाव की समय बघती का नाही बे?
होयो बाप्पा, गणपती बाप्पा मोरया,
आता पाऊस आला तर बाई भिजून गेलं त्याच्यात माल वाला नाही.
शाळेच्या घरी आहे.
लाडका गणपती बाप्पा.
लागत सकाळ
माझा नाही
ही आई यल्लमा माता माऊली.
गोपीचा आहे. सकाळ लागायची 7ला शाळा आहे.
बघा कशी आहे आमची देवपूजा, मला सांगा.
हा
छान आहे का देवपूजा? गणपती बाप्पा कसे आहेत बघा.
मग कवा वाढायचा
ए, समय आहे का दुकानावर?
गेला की काय काटा काढला लगेच.
ए बरं आय,
मी गेली की काटा काढला.
आय ग, उद्या माल होणार नाही का तेवढ्याचा? काय थोड्याफारचा माल होणार नाही का भंगार?
होतोय की.
मग उद्याच्या उद्या करायचं होतं हे.
काय ती बायच्या आधी ही लागली.
उचकी पाणी पिके मग.
त्या बायचा आधी तुम्ही का बाय आण पाणी बघत नाही ना काय नाही, तडा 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 येते
बर बर बर. <laughs> डॉल्बी आल्यावानी.
डॉल्बी आल्यावानी.
बघ की ग दादी, त्या दिवशी तिनं काटा युकस तर काय बोलले का? काटा ऐकला काय करायचं ते कर, माझे मला दे म्हणल्यावानी.
अंगात हात
जाऊ द्या, घाला कपड्याच्या घड्या बिड्या नीट नीटकं ठेवा.
अगं ही म्हणजे मी माल घालते, राहू दे आणि जाऊ नको.
आगाय जाऊन तर त्यानं काटा काढला, आता परत लागत नाही की.
दादी आता किती वाजल्या ते माहिती आहे का? किती वाजल्या त्या?
11:40.
आला का कुठं बोललीस?
आता
8 वाजल्या त्या आणि पाऊस लय मोठा येईल म्हणून त्यांनी.
कुठलं फुकारच आणलं मी आता मागा.
होय.
आपा त्यातला आपा का काय, आपा काय नाव आहे?
असं पण.
आपा.
बर चला मग, चला. आईचं काम चालू आहे, आजीची चर्चा चालू आहे. आपण उगाच ह्यांना कॅमेऱ्यावर धरून ठेवलं या. चला बाय बाय करू, बाय बाय.
बाय बाय आता.